नमस्कार, आज आपण आलो होतो महालक्ष्मी सरस या ठिकाणी. विशेष म्हणजे महालक्ष्मी सरसचा आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी आपण पाहतो की महाराष्ट्रभर नाही तर देशभरातून अनेक स्टॉल, 400 ते 500च्या वर स्टॉल या ठिकाणी लागले आहेत. आणि या सगळ्या स्टॉलमध्ये आपण पाहतो की खूप वेगवेगळे पदार्थ आहेत, त्याचबरोबर काही औषधी वनस्पती आहेत, त्याचबरोबर सेंद्रिय काही पदार्थ आहेत. आणि अगदी आपण पाहतोय आता आपल्यासोबत आहेत या नंदुरबारवरून आलेले एक शेतकरी. तुम्ही या पद्धतीने हे तुम्ही दिसताय आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत, काय सांगाल या संदर्भामध्ये, काय उपयोग होतो आणि कशा हे म्हणजे आताचा काळ ॲलोपॅथीकडे गेलेला आहे, आयुर्वेदिक बद्दल काय?
सर, मी नंदुरबार, धडगाव तालुका हो, नंदुरबार जिल्हा हो. वन औषधी इथे स्टॉल लावलेला आहे. त्याच्यामुळे <clears throat> वनौषधीचा उपयोग सांगतो की मालकांगणी तेल आहे. आता पेरेलेसच असतो किंवा हातपाय मुरगला, सुजला, जुना रोग दाबला, त्याच्यावर ऊस करतात, मालिश बी करतात. आणि डायबिटीससाठी तर दोन दोन थेंब पाण्याबरोबर पिवावं लागतो. आणि लहान मुलं बोलत नाही असेल तर बोबडे बोलत असेल त्याच्यामुळे दोन दोन थेंब दुधाबरोबर त्याला सकाळ संध्याकाळी 2 टाइम पाजावा लागतो. त्याचा उपयोग ते असतो.
पावडर आहे, कोवळा पावडर, या कोवळा पावडर जे आहे याचा काय उपयोग आहे?
याचा उपयोग सर, कोदळा पावडर आहे, याचा उपयोग काय, हीट असतो का, म्हणजे आपल्याला जठारमध्ये हीट असतो, गरमी असते, गरमीसाठी हीटसाठी ते खडीसाखर टाकून घ्यावा लागतो. आणि लघवीला जळजळ होतो आणि अशक्तपणा कमी होतो, अशक्तपणा होतो, त्याच्यात ते उपयोग होतो.
बरं, आपण पाहतोय की या ठिकाणी आयुर्वेदिकाचं महत्व जे आहे आजही आहे आणि विशेष म्हणजे ॲलोपॅथीच्या वेगळ्या पद्धतीनं आयुर्वेदिक नेहमीच काम करत असतं आणि तोच प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण पाहतोय की या ठिकाणी बरेचसे स्टॉल आहेत. हे आहे सिंधुदुर्गवरून आलेले. काय सांगाल, आपण कुठून आलात आणि काय विशेष काय आहे तुमचं?
आमच्याकडे सर्व प्रकारचे मालवणी मसाले आहेत आणि हे सगळे मालवणी मसाले बेडगी मिरची वापरून आणि सगळे डंकावर कुटलेले आणि सर्व प्रकारचे खडे मसाले वापरून रेडी टू यूज आहे.
बर, अच्छा. आपण पाहतोय की घरगुती पद्धतीने हे बनवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मालवणी वडेपीठ आहे, हे पण मालवण. कुठून आला तुम्ही?
आम्ही कुडाळ, सिंधुदुर्ग कुडाळ.
सिंधुदुर्ग कुडाळ.
हो.
अच्छा, काय काय विशेष आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे विशेष हे आहे कोकम. आमचं खास म्हणजे कोकणातलं खास कोकम आहे.
कोकम, ओके. आणि त्याच्यानंतर एक कुळीत पीठ वगैरे हे काय प्रकार आहे?
कुळीत पीठ आहे. कुळीत पीठ ते याच्या झुणका भाकर करतो त्याच्यासाठी ते चांगलं आहे, ते लोक बरंच घेतात. आणि
आपण पाहतोय की या ठिकाणी आणखीन असे काही स्टॉल आहेत ज्या ठिकाणी आजही मातीच्या भांड्यावरचं जेवण हे अतिशय महत्वाचं असतं आणि विशेष म्हणजे आजकाल ज्या पद्धतीने मातीच्या भांड्यांचा उपयोग कमी झालेला दिसतोय. काका, काय सांगाल या संदर्भात, आज तुम्ही हे भांडे बघताय?
ह्या जो आयटम आहेत हे स्वास्थ्यवर्धक आहेत.
अच्छा.
अतिशय सुंदर. आपण पाहतोय की ग्लास आहे. आज आपण स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी पितोय, पण याच्यामध्ये पाणी पिणं हे अतिशय उत्तम असतं.
मातीचे माठ, मातीचे ग्लास, हे मातीची भांडी.
अगदी. काय सांगाल, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आज मातीच्या भांड्याचा उपयोग दुर्लभ झालाय, म्हणजे कुणी वापरतच नाहीये, पण तुम्ही त्यातही
माझे सासरे, आजे सासरे पारंपरिक हे मातीची भांडी बनवायची, पण त्यांचा खूप जीव असं वाटायचं की त्यांना कोणीतरी मागं चालवावं, पण त्यांची मुलं चालवत नव्हती आणि मला कलेची आवड होती, पारंपरिक कलेची. ते असं वाटायचं की चाक फिरलं तरी मी कधी बनवेन, असं खूप मला कलेची आवड असल्यामुळे मी त्यांची परंपरा, आम्ही कुंभारच आहे आणि त्यांची परंपरा मग नाही म्हणलं आपलं पारंपरिक बनवायचं नाही, हे नवीन मध्ये जेवणाच्या वस्तूच्याच भांड्यांचा आपण सुरुवात करायची म्हणजे बनवण्यासाठी. आणि तिथून मग मी एक वर्षाचं ट्रेनिंग चंद्रपूर जिल्हा भद्रावती येथे घेतलं आणि तिथून मग मी हे चालू केलं. पारंपरिक.
कुठून आला तुम्ही?
पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझं नाव सुनीता खटावकर.
आता हे ग्लास तुम्ही बनवले आहेत, काय वाटतं ह्या ग्लासमध्ये पाणी पिण्याचा काय फायदा असतो?
पाणी पिल्यानं विटामिन 100% मिळतात, कुठलेच आजार होत नाहीत. कुठल्याही मातीच्या भांड्यामध्ये खाल्ल्याने छोटे मोठे आजार गायब तर होतातच आणि होत तर नाहीयेत, आणि त्यातून 100% विटामिन मिळतात माती.
आपण पाहतोय की मातीच्या भांड्याचा आज वापर जो आहे कुठेतरी कमी होतानाचं चित्र असताना आज मातीच्या भांड्याला पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्याचं काम या साताऱ्याच्या श्रीराम सहाय्यता समूहाने केलेलं आहे. आणि मातीच्या भांड्यामध्ये जर जेवण बनवलं किंवा मातीच्या भांड्यांचा वापर केला तर शरीरासाठी ते हितकारक आहे, हेच सांगण्याचा या ठिकाणचा प्रयत्न आहे. आपण जाऊया, त्या नाशिकवरनं आलेले आहेत. काय सांगाल, काय विशेष आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे बाजरी मिलेट्स आहे सर, आणि बाजरीपासून केलेले सगळे पदार्थ आहेत. चकली, मटरी, लाडू, काजू आणि बाजरी.
काजू?
हो, बाजरीपासून बनवलेले.
बाजरीपासून काजू बनवले?
हो.
दाखवा.
हे बघा सर, घ्या टेस्ट.
अच्छा, हे आपण पाहतोय की खरं तर काजू आपण ऐकलं, पण बाजरीपासून काजू अतिशय बरं. काय याच्यामध्ये काय विशेष काय आहे?
याच्यामध्ये म्हणजे आपण लहान मुलं आपण बाजरी खाऊ नाही घालत, आपण म्हणतो ते म्हणजे त्यांना पौष्टिक आहार मिळाला पाहिजे किंवा त्यामुळे बाळांना आपण बाजरीचं काही खाऊ घालत नाही ना मग आहारामध्ये, तर ह्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत आहारामध्ये जाऊ शकतं, चकली मार्फत, लाडू मार्फत, बिस्किट मार्फत. आणि आजकाल सोड्याने जास्त त्रास होतो ना, तर आम्ही सोडा नाही टाकत किंवा कुठलं केमिकल नाही टाकत किंवा कुठलं काहीच नाही वापरत त्याच्यामध्ये. फक्त बाजरी आणि आपले घरातले जे आरोग्यासाठी लागणारे घटक आहेत तेवढेच त्याच्यात टाकले जातात. आणि याचे
अगदी बाजरीचा जो कमी होणारा वापर पाहता आजच्या नवीन पिढीला बाजरीचं खाद्य हे काहीतरी वेगळ्या स्वरूपातून दिल्यास त्यांना नक्कीच विटॅमिन्स मिळतील असं यांचं मत आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.